नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्ट्रॉबेरी लागवड विषयी माहिती. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्ट्रॉबेरीची लागवड करणे फायदेशीर ठरू शकते, विशेषतः जर तुम्ही आधुनिक पद्धतींचा अवलंब करत असाल आणि खालील जे आपण माहिती सांगणार आहोत पुढे त्यानुसार जर तुम्ही काळजी घेऊन स्ट्रॉबेरी लागवड केला तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल. जागेची निवड आणि मातीची तयारी करत असताना स्ट्रॉबेरी या पिकासाठी तर स्ट्रॉबेरीला पूर्ण सूर्यप्रकाश लागतो, म्हणून अशी जागा निवडा जिथे दिवसातून किमान 6 ते 8 तास सूर्यप्रकाश मिळेल. आणि स्ट्रॉबेरी पिकासाठी मातीचा प्रकार जो आहे तो पाण्याचा निचरा होणारी हलकी ते मध्यम प्रकारची रेताड चिकण माती स्ट्रॉबेरीसाठी उत्तम असते. आणि मातीचा pH जो आहे 5.5 ते 6.5च्या दरम्यान असणे अतिशय महत्त्वाचं असतं. स्ट्रॉबेरीची लागवड करत असताना मातीची तयारी कशी करावी तर जमीन नांगरून आणि ढेकळे फोडून भुसभुशीत करून घ्यायची आहे. आणि प्रति एकर 10 ते 12 टन चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत आपण मिसळून घ्यायचं आहे. रासायनिक खतांची मात्रा माती परीक्षणानुसार आपण देऊ शकतो, पण साधारणपणे लागवडीपूर्वी DAP, potash आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये वापरली जाऊ शकतात. लागवडीचा काळ कोणता आहे तर स्ट्रॉबेरी पिकासाठी महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरीची लागवड साधारणपणे सप्टेंबर ते नोव्हेंबर या काळामध्ये केली जाते. थंड हवामानात स्ट्रॉबेरी अधिक उपयुक्त असते. आणि रोपांची निवड करत असताना आपण जातींची निवड करणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामध्ये प्रामुख्याने महाबळेश्वर येथील स्थानिक जात जी आहे ती स्वीट चार्ली अशी आहे. त्याचबरोबर कमारोसा, विंटर डोन, फेअरफॉक्स, ओफ्रा, एल्थान्सा अशा काही लोकप्रिय जाती आहेत. तुमच्या क्षेत्रातील हवामान आणि बाजारपेठेच्या मागणीनुसार योग्य जातींची आपण निवड करू शकतो. चांगल्या नर्सरीमधून निरोगी आणि रोगमुक्त रोपे आपण खरेदी करायची आहेत. टिश्यू कल्चर पद्धतीने तयार केलेली रोपे अधिक उपयुक्त असतात. लागवड करण्याची पद्धत जर बघायची झाली तर सरी वरंबा पद्धत यासाठी उपयुक्त ठरू शकते. यासाठी सपाट जमिनीवर 1 ते 1.2 मीटर रुंदीचे वरंबे तयार करायचे आहेत आणि दोन वरंब्यामधील अंतर 60 ते 70 सेंटीमीटर इतकं ठेवायचं आहे. वरंब्यावर मल्चिंग पेपर अंथरायचा आहे आणि यामुळे काय होईल, तण वाढणार नाही आणि मातीतील ओलावा टिकून राहील आणि फळे मातीला चिकटून खराबसुद्धा होणार नाहीत. मल्चिंग पेपरला 30 बाय 30 सेंटीमीटर अंतरावर छिद्र पाडून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक छिद्रामध्ये एक रोप लावायचं आहे. रोपे लावताना त्यांची मुळे चांगली पसरवून मातीने झाकून घ्यायची आहेत.
आधुनिक आणि नियंत्रित शेतीत याचा वापर जर केला तर चांगल्या प्रकारचा फायदा होतो, पण मोठ्या प्रमाणावर शेतीसाठी याची अजूनही शिफारस जी आहे ती केली जात नाही. त्यामुळे आधुनिक आपण याची लागवड करायची आहे. याचबरोबर पाणी व्यवस्थापन करायचं आहे. ठिबक सिंचन यालाच आधुनिक पद्धत म्हणतात. ठिबक सिंचनामध्ये हे सर्वात महत्त्वाचं आहे की ठिबक सिंचनमुळे पाण्याची बचत होते आणि रोपांना गरजेनुसार पाणी जे आहे ते मिळत असते. जमिनीतील ओलावा कायम राहील याची आपण काळजी घ्यायची आहे, पण अति पाणी द्यायचं नाही. सकाळी किंवा संध्याकाळी पाणी आपण देऊ शकतो. फुलोरा येण्याच्या आणि फळे येण्याच्या काळात पाण्याची अधिक स्ट्रॉबेरी पिकासाठी गरज भासते. खताचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला ठिबक सिंचनाद्वारे विद्राव्य खते देऊ शकतो. यामुळे खतांचा योग्य वापर होतो आणि रोपांना पोषक तत्व जे आहे ते वेळेवर मिळतात. आणि खतं देत असताना त्याचं विशिष्ट प्रकारचं वेळापत्रक जे आहे ते आपण ठरवायचं आहे. साधारण लागवडीनंतर नत्र, स्फुरद, पालाश यांची संतुलित आपण मात्रा द्यायची आहे. फुलोरा येण्यापूर्वी आपल्याला नत्र आणि स्फुरद यांची मात्रा वाढवून द्यायची आहे आणि फळे येण्याच्या काळात पालाशची मात्रा वाढवायची आहे. अशा प्रकारे वेळापत्रक आपण ठरवून मात्रा द्यायची आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी वेळच्या वेळी आपण जे आहे ती करायचं आहे. रोग आणि कीड नियंत्रण करत असताना यामध्ये प्रमुख रोग जो आहे तो भुरी, करपा, मूळकूज हे जे आहेत ते प्रमुख रोग आहेत. आणि यामध्ये कीटक जे आहेत ते मावा, थ्रिप्स, कोळी अशा प्रकारचे कीटक स्ट्रॉबेरी पिकासाठी हानिकारक ठरू शकतात. यावर नियंत्रण कसं मिळवायचं तर निरोगी रोपांची निवड आपण करून घ्यायची आहे आणि वेळेवर रोगग्रस्त पानं आणि फळं वेळच्या वेळी काढून टाकणे महत्त्वाचं असतं. याचप्रमाणे जैविक कीटकनाशकांचा आणि बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. गरज वाटल्यास रासायनिक औषधांचा वापर तज्ज्ञांच्या सल्ल्याने आपण करायचा आहे. वेळेवर फवारणी जी आहे ती यासाठी करणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे तण नियंत्रण करणे देखील महत्त्वाचं असतं. मल्चिंग पेपर वापरल्यामुळे तणावर नियंत्रण ठेवणे सोपे जाते. हाताने तण काढणे किंवा तणनाशकांचा वापर गरज भासल्यास आपण करू शकतो. तर फळांची काढणी आणि पॅकिंग करत असताना आपल्याला फळे पूर्णपणे पिकल्यावर आणि आकर्षक लाल रंग आल्यावर काढणी करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी फळे जी आहेत ती तोडून घ्यायची आहेत आणि काढलेली फळे लगेच थंड ठिकाणी ठेवायची आहेत आणि प्लास्टिक ट्रे किंवा बास्केटमध्ये व्यवस्थित पॅक करायचे आहेत, जेणेकरून त्यांना धक्का लागणार नाही. आणि साठवणूक करत असताना स्ट्रॉबेरी लवकर खराब होत असते, त्यामुळे काढणीनंतर लगेच बाजारात आपण पाठवून द्यायचं आहे किंवा थंड साठवणुकीत आपण म्हणजेच कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आणि तणावावर नियंत्रण मिळवून आपण स्ट्रॉबेरीची लागवड करू शकतो. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यांना उत्तर देण्याचा अवश्य प्रयत्न करू. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.